नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी 1 किलो द्राक्षे आणले होते, पण ते खाण्यातच आले नाही. मग आता थोडेसे हिरवे राहिलेले आहेत, तर म्हटलं मनुके करून घेऊया आपण, बघूया मनुके कसे होतात ते. मग मी हे स्वच्छ स्वच्छ काढून घेतलेले आहेत, हिरवे हिरवे, आणि बाकीचा कचरा फेकून दिलेला आहे. चला तर आता आपण स्वच्छ 2 पाण्याने धुणार आहे मी, फक्त हिरवे हिरवे घेतलेले आहेत. तर स्वच्छ 2 पाण्याने आपले धुवून झालेले आहेत द्राक्ष. चला आता गॅसवर मी एक कढईमध्ये पाणी टाकून दिलेलं आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये आपण ते द्राक्ष टाकून दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला द्राक्षे वाफवून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण झाकण ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटेच ठेवायचं आहे. चला तर झाकण उघडून बघूया. बघा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपले द्राक्ष वाफवून झालेले आहेत. सर्व बाजूनी एकसारखे झालेले आहेत, म्हणजे वाफवलेले आहेत. चला तर आता मी चाळणीमधून बाजूला काढून घेते. एक प्लॅस्टिक टाकलेलं आहे, त्या प्लॅस्टिकवरती आपल्याला फॅन खालीच सुकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण ते वाळवून घेतलेले आहेत, म्हणजे वाळायला टाकलेले आहेत. बघू शकता सकाळी घातले होते, आता दुपारी अशा प्रकारे ते सगळे त्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे. आता हा आहे दुसरा दिवस, तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहेत आपले मनुके. चला तर हा आहे तिसरा दिवस. आता आपण या प्लेटमध्ये सर्व द्राक्षे सुकले टाकून देऊया. तुम्ही बघू शकता, बघा अशा प्रकारे मी सर्व द्राक्षे सुकवून घेतलेले आहेत. 3 दिवस लागतात याला. आज तर एकदम कडक झालेले आहेत द्राक्ष, मस्त झालेले आहेत, एकदम सुट्टे सुट्टे आणि आवाज पण येतोय. चला तर आता एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. द्राक्ष आपण खिरीमध्ये, शिऱ्यामध्ये पण टाकू शकता घरच्या घरी, आणि एकदम सुट्टे झालेले आहेत आणि खूप मस्त झालेले आहेत. तुम्हाला जर माझी द्राक्षाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.